भैरवनाथाचा अंगारा घेऊन तेल घ्यायला मावशी आलत्या, अक्कीने त्यांना धान्य वाढ. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळ भारतीने ना कॉपी पेस्टचं काम केलं, आपल्याला आवरून दिलं. म्हणली चला जावा तुम्ही तुमच्या कामाला, म्हणजे आम्ही आमच्या कामाला मोकळे होतो. आपण निघालो आपल्या उद्योगाला. पण नेहमीप्रमाणे पेरू शोधायचं काम तिने केलं. एक पेरू शोधला, आपल्याला दिला, पण जरा कच्चाच होता बरं का, आज काय रोजच्यावानी नव्हता. आणि अंकिता आज लवकर शाळेत गेली ती, शनिवार असल्यामुळं तिचा डबा झालेला नव्हता, त्याच्यामुळे डबा द्यायची जबाबदारी स्वतः संदीप काळेवर आली होती. आपण डायरेक्ट शाळेत गेलो डबा देऊन, सहावीच्या वर्गात तिला डबा दिला आणि इकडं निघालो ना तर बे एक बे, बे दुने चार असे पाडे मानायचं काम चाललं होतं दुसरीच्या पोरांचं. मग तिथून डायरेक्ट नगरला निघालो. पण आज आपण खुर्ची आणली बरं का, जुनीच आहे, फक्त घरून इकडं आणली ऑफिसला. आणि किरण शेट आपल्याला घेऊन आलते. मग त्यांना मस्तपैकी आहे ना भजे आणि जिलबीचा नाश्ता खाऊ घातला. आणि दुपारच्या वेळात आहे ना वेणूचा बड्डे होता, त्यांनी थोडं आपलं मनोरंजन केलं. आणि आपल्याला भूक लागली होती, पण डबा आपण नव्हता न्याला. मग काय मोहन शेटने आपल्याला बटाट्याची चटणी, चपात्या आणि थोडी याची नारळाची चटणी दिली. आणि म्हणलं आज बटाटवडा नाही पण बटाट्याची चटणी भेटली भाऊ, धन्यवाद मोहन. मग काय संध्याकाळी 6-6:30 आपले मित्र आले ते गावाकडून, चंदू शेठ आणि संदीपराव जेने. मग काय ते म्हणले अरे ऑफिसला पहिल्यांदा चालू का आहे का, म्हणलं चला एक एक वडापाव ठासा तुम्ही पहिला. त्यांना एक एक वडापाव दिला, आपण निघालो घरी. मी जातो घरी, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.